काही कारण पण नाही परंतु आता तो आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं समर्थन करणारच नाही पण विषय काय कशासाठी झाला हे काहीच माहीत नाही कोणाला त्याचं मूळ कारण ही माहीत नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने काय केलंय काय घडलंय मला त्याच्याबद्दल कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचं समर्थन नाही पण विनाकारण मराठ्याच आहे म्हणून काही वेगळं असू शकत प्रकरण काही वेगळं असू शकत मला याच्याबद्दल माहितच नाही मी उत्तर तरी काय देऊ परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हा दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असे नव्वद हजार एक लाख तर जरापणाच्या आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री घेतले तर बरं होईल नसतं आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसल काय होत एवढ्या कामाचा नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी तरी आपण आणखी केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपारीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडस स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजाही विरोधात चाललाय रात्रीच संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी ला ओपन करतो सगळं काय इतका चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटत मी सुप्रीम कोर्टाच्या ही पुढचा आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरी ही मी मराठ्यांच्या तिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे ये मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला पण त्यांना हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप महाराष्ट्रातील सर्व बातमियांसे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका